खरं तर वयाच्या 16व्या वर्षापासून समाजकारणात काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे हे सगळं सामाजिक काम परिवारातूनच आम्ही सगळे करतोय. त्यामुळे प्रत्येक वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातूनच साजरा व्हायला पाहिजे ही मनीषा कायम आमच्या सगळ्यांची राहिलेली आहे. आमदार होण्यापूर्वी सुद्धा वाढदिवस हे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातूनच आम्ही साजरे करत होतो, पण आपण म्हणताय त्याप्रमाणे आमदार झाल्यानंतर जनतेचा बदललेला दृष्टिकोन आणि त्यामुळे या सामाजिक उपक्रमांची मालिका मात्र आम्ही आता अजून ताकदीनं वाढवलेली आहे. सकाळपासून या कार्यक्रमांची एक मालिका साकारली जाते. अनेक मित्रमंडळी, हितचिंतक, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी कामोठे, कळंबोली, खारघर, तळोजा, खांदा कॉलनी, नवीन पनवेल, करंजाडे सगळ्या विभागामध्ये अनेक सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम सन्माननीय आमचे युवा नेते प्रभुदासजी भोईर, त्यांचे सगळे सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी साकारला जातोय. आणि हेल्मेटच्या विषयामध्ये जे काही आपण अवेअरनेस केला पाहिजे, नुसतं सांगून चालणार नाही, तर आम्ही या विषयाला कुठेतरी स्वतःहून पुढाकार घेऊन लोकांना त्याच्यामध्ये इनिशिएट करू शकतो का की आम्ही हेल्मेट वाटप करतोय, आज प्रातिनिधिक स्वरूपात करतोय, तुम्ही यातनं अवेअरनेस हा पुढे घेऊन जा आणि हेल्मेटचा वापर करा. कारण ऍक्सिडेंट जेव्हा होतो, ही गोष्ट घडू नये, पण जेव्हा दुर्दैवानं घडते तेव्हा ऍक्सिडेंटच्या मध्ये डोक्यावरती आघात झाल्याने मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण हे जास्त आहे आणि त्यामुळे हेल्मेटचं एक वेगळं महत्व आहे. आणि त्यामुळे बाईक स्वारांसाठी आम्ही हा उपक्रम राबवलाय. कळंबोलीच्या सिग्नलला जे जे बाईक स्वार आम्हाला विदाऊट हेल्मेट दिसत आहेत त्यांना आम्ही बोलवलं, त्यांना आम्ही हेल्मेट मोफत वाटप केलं. हा उपक्रम या ठिकाणी आम्ही साकारतोय. आणि त्यामुळे आपण बघताय की सगळेच आमचे बाळासाहेबजी पाटील असतील नेते, आमचे रविनाथ पाटील, रवीजी पाटील असतील, प्रभुदासजी भोईर असतील, आमचे रवी भगतजी असतील, राजू शर्माजी असतील, सगळे नेते, सुभाष कदम असतील, प्रशांत कदम असतील, सगळेच आमच्या नेत्यांची नावं घ्यावी लागतील. या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि जनसामान्यांचा प्रतिसाद आपण बघू शकता की अनेक त्या ठिकाणी नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यामुळे सकाळपासून असेच कार्यक्रम अनेक ठिकाणी साकारले जात आहेत.